हिंगोली राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष केशव दुबे नगर परिषदच्या कारवाडीबाबत प्रत्येक वार्डामध्ये स्वाक्षरी मोहीम राबवत आहेत. हिंगोली शहरवासियांना नगरपरिषद यांच्या वतीने 15 ते 20% कर वाढल्याने हिंगोली हैराण झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने 2 दिवसापूर्वी गांधी चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली होती. ही मोहीम प्रत्येक वार्डामध्ये राबविणार असून आतापर्यंत शिवराज नगर, आझम कॉलनी, नाईक नगर, देवडा नगर या भागात पोहोचली असून उद्या आदर्श कॉलेज, सावरकर नगर, बडेरा कॉम्प्लेक्स जवळ राबविणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शासनाकडे हा पुरावा पाठवणार असून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष BD Bangar, शहर अध्यक्ष केशव दुबे यांनी TV 24शी बोलताना सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष BD Bangar, शहराध्यक्ष केशव दुबे, सुजय देशमुख, स्वप्नील इंगोले, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित राहणार असून मोहीम राबविल्यानंतर धडक हा मोर्चा नगरपरिषद कार्यालयावर धडकणार आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
जसं की आपण 2 दिवसाखाली गांधी चौकात स्वाक्षरी अभियान नगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीच्या विरोधात राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आपण आयोजित केलं होतं. आता याच्यानंतर आम्ही शहरातील प्रत्येक प्रभागात, जसा की प्रभाग क्रमांक 1 पासून 16पर्यंत आम्ही स्वाक्षरी अभियान आता प्रभागनिहाय सुरू करणार आहोत. आजच आमचा आझम कॉलनी, शिवराजनगर, नपा वसाहत येथे पहिला स्वाक्षरी अभियान आज आम्ही संपन्न झाला. तिथं अनेक शहरवासियांनी याला उदंड प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर उद्या आता आदर्श कॉलेजवर आहे, परवाच्या दिवशी तोफखाना, खडकपुरा, नवा मोंढा, गाळीपुरा असं विविध ठिकाणी आम्ही स्वाक्षरी अभियान आता राबवणार आहोत. आणि याच्यानंतर सदरील माहिती गोळा करून आम्ही संपूर्ण एक तक्रार बनवून कलेक्टर साहेब आणि CO साहेबाला यांना देणार आहोत. आणि उद्या जसं की व्यापारी महासंघ तसेच विविध पक्षांकडून आता पुढच्या काही दिवसात आंदोलन होणार आहे. तर माझी सर्व शहरवासियांना विनंती आहे की त्यांनी या आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे, जेणेकरून आपल्या शहराचा ही जे वाढीव करपट्टीचा त्रास आहे ती शहरातील प्रत्येक सामान्य नागरिकापासून प्रत्येकाला होणार आहे. तर आता आपल्याला जर याच्यावर काही आपल्याला मार्ग काढायचा असेल तर सर्व शहरवासियांनी याच्यातून याला सहयोग करावे व आपला आक्षेप नोंदवावा. आणि येणाऱ्या काही दिवसात जसा मंत्रिमंडळ विस्तार होईल तर आम्ही अजितदादामार्फत त्यांना भेटून नगरविकास खाता आता जे जे बी मंत्री त्यांचे राहतील त्यांची भेट घेऊन सदरील प्रकरण आम्ही निकाली काढणार म्हणजे काढणार. 100% आम्ही हा वाढीव कर रद्द करणार याचं आतोआत प्रयत्न आमचे सुरू आहेत आणि 8 ते 15 दिवसात याचा आम्ही निकाल 100% लावणार.